नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या आता वारंवार छत्रपती संभाजीनगरमध्ये काही घटना घडत असतात आणि प्रशासन याकडे काही लक्ष देत नाही असा नागरिकांचा प्रश्न असतो. काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न, काही ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असतो. आणि तसंच आज आपण आंबेडकरनगरमध्ये या भागात आलेलो आहे आणि ह्या ठिकाणचे जे समाजसेवक हे आपल्यासोबत आहे, इथली रहिवासीसुद्धा आपल्यासोबत आहे. आज आपण बघूया त्यांची प्रतिक्रिया काय आहे, यांना समस्या काय जाणवते, आपण बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार, मी संदीप कंठे, वंचित बहुजन आघाडीचा माजी शहराध्यक्ष, आंबेडकर नगर येथून मी बोलत आहे. आज आमच्या आंबेडकर नगरमध्ये अनेक नागरी समस्या उद्भवलेल्या आहेत. आमच्या इथे अनेक गल्ल्यांना नळाचे पिण्याचे पाणी देखील नळाला येत नाही, पिण्याचे पाणी देखील लोकांना उपलब्ध नाही आहे. काही ठिकाणी पिण्याचे पाणी येते, परंतु ते देखील पूर्ण दूषित पाणी आहे. ड्रेनेजचे पाणीची लाईन फुटून त्या नळाच्या पाण्यामध्ये पाणी मिक्स होऊन खराब पाणी नागरिकांना येत आहे. अनेक वर्षापासून नागरिक या समस्यांना तोंड देत आहे. तसेच जळगाव रोड हायवेचं काम चालू आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यासाठी एक मोंढ्यात जाणारा मारुती टायर कंपनी ते वखाडपर्यंत जाणारा एक पर्यायी रस्ता MIDC अंतर्गत आहे. तो रोड पूर्वी मोठा होता, परंतु आता त्याचं काम केलं तर तो रोड खूप अरुंद करण्यात आला. तसेच त्या रोडच्यामध्ये आपण बघत असाल की या ठिकाणी DP देखील मध्येच आहे. इथे वारंवार ॲक्सिडेंट होऊन आतापर्यंत अनेक जण जखमी झालेले आहेत व 2 जण मृत्युमुखी देखील पावले आहेत. तसेच त्याच DPच्या लगत असणारा खंबा, एक पोल आहे, तो देखील आपण बघावा, तो पूर्ण पडायला आलेला आहे.
आपण बघू शकतो की या ठिकाणी आता वाहतूक किती वाहते आहे आणि हा वाहतुकीचा रोड आहे. आणि तसेच इथले नागरिक जे आहे ते आता वारंवार तक्रार देऊनसुद्धा या ठिकाणी आता नागरिक त्रस्त झालेले आहे. दादा, नेमका रोड कुठला आहे आता, नेमका आपला त्रास काय?
हे बघा आपण, हा पोल पूर्णपणे या ठिकाणी पडायला आलेला आहे. तो फक्त एका तारेवर गुंतलेला आहे. हा पोल कधी या ठिकाणी कोसळू शकतो. व आपण नाली देखील बघा, त्या पोलच्या खाली अत्यंत दुर्गंधी या ठिकाणी आंबेडकर नगरमध्ये पसरलेली आहे. हे DP देखील बघा, आपण रोडच्या एकदम मधोमध्ये. आम्ही वारंवार मनपा प्रशासनाला आम्ही गतिरोधक टाकण्यासाठी वारंवार निवेदन दिलेले आहे, तक्रारी केलेल्या आहेत, पण मनपा प्रशासनाचं आंबेडकर नगरमध्ये लक्षच नाही. त्यांना वाटतं इथले नागरिक हे म्हणजे नागरिक नसून त्यांच्या जीवाची थोडीही मनपा प्रशासनाला किंमत राहिलेली नाही आहे. त्यामुळे या घटना घडत आहेत. व संदीप कंठे,
छत्रपती संभाजीनगर म्हणून KK news network. धन्यवाद.